यांनी पालिका आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलंय या प्रसंगी शिवसेना उपजिल्हाप्रमुख राजेश कदम शिवसेना शहरप्रमुख रवी पाटील निलेश शिंदे प्रमुख मोहन उगले माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी गणेश जाधव प्रशांत काळे सुनील बायले विद्याधर भोईर माजी नगरसेविका विजया पोटे छाया वाघमारे विवेक खामकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते यावेळी आमदार मोरे यांनी क्लस्टर योजनेच्या माध्यमातून धोकादायक इमारती चाळी तसेच झोपडपट्टीतील नागरिकांना हक्काचा सुरक्षित निवारा देणं शक्य होऊ शकेल यामुळे या योजनेची कामं तातडीने सुरू करण्याची मागणी केली आहे दरम्यान आयुक्त गोयल यांनी आमदारांच्या मागणीचा सकारात्मक विचार करण्यात आला असून क्लस्टर योजनेची तातडीने अंमलबजावणी करण्याचं आश्वासन दिलंय तर यावेळी पालिकेच्या दहा प्रभागात प्रत्येकी एक क्लस्टरचा पायलट प्रोजेक्ट सुरू करण्याची सूचना देखील उपस्थित पदाधिकाऱ्यांना केली आहे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्मानिय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या संकल्पेतून ठाणे महानगरपालिके आहेत अतिशय युद्ध पदलीवर क्लस्टर योजना चालू आहेत आणि त्या ठाण्याच्या धर्तीवर आपल्या या कल्याण डोंबळी महापालिकेत मोठ्या प्रमाणे आपण क्लस्टर डेव्हलपमेंट करू शकतो आणि मग त्या अनुषंगाने आम्ही सर्व कल्याण डोंबरीचे सर्व पदाधिकारी ऐक त्यांच्या भेट घेतले असतात त्यांच्याकडे एक मागणी केली की के आपल्याकडे क्लस्टर योजना युद्धपातळीवर राबवावी जेणेकरून तिथल्या धोकादायक इमारती असतील झोपडपट्टी भाग असेल चालीचा सा भाग असेल या बाळातल्या लोकांना नागरिकांना दिलासा देण्याचं काम आपल्याला करता येईल आणि त्या मोठ्या प्रमाणात आम्ही सर्व पदाधिकारी आणि आयुक्तांकडे मागणी केली आणि आयुक्तांनी सकारात्मक असं आम्हाला उत्तर देऊन समाधानकारक चर्चा करून आम्हाला जे ताबडतोब क्लस्टर योजना अंमलात आणली जाईल असं आश्वासन देण्यात आलेलं आहे <coughs> का अनेक कल्याण डोंबरी महानगरपालिकेच्या दहा प्रभागात अनेक वेगवेगळ्या ठिकाणी वेग या क्लस्टर योजना आपण राबवत आहोत त्या ठिकाणी जिथे ताबडतोब जसं सोयीस्कर होईल तिथे ताबडतोब आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलं की ताबडतोब क्लस्टर योजना राबवण्यात येईल त्याची संपूर्ण चर्चा करून माहिती घेऊन निर्णय घेते कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा